नमस्कार, आज आपण चिकन मटण मसाला जो वर्षभर फ्रीजमध्ये राहू शकतो अशी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवत आहे. आणि हा मसाला तुम्ही मिसळमध्ये सुद्धा वापरू शकता. आणि त्यासाठी मी 1 किलो खोबरं बारीक कापून घेतलेलं आहे, पाव किलो लसूण आहे सोलून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, 5 ते 6 कांदे मोठे उभे चिरून घेतलेले आहे, 150 ग्राम मी मिरची, सुकी मिरची घेतली, लाल मिरची, 150 ग्राम दालचिनी आहे, 4 तेजपान, काळी मिरी 50 ग्रॅम, 100 ग्रॅम आलं आहे, 2 जावेत्री, लवंग आहे 3 चमचे, शहाजिरं 1.5 चमचा, 2 चमचे बडीशोप आहे, वेलची 3 चमचे, जिरा 5 चमचे, मसाला वेलची, काळी वेलची 4 आहे, दगडी फूल एक 200 ग्रॅम, 20 ग्रॅम एवढे, धणे आहे 100 ग्रॅम. असे हे साहित्य आहे. त्याच्यात कांदा, लसूण आणि सुकं खोबरं आलं हे फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि दुसरे सगळे मसाले भाजून घ्यायचे, ते मी सुरुवातीला भाजून घेते. सर्वप्रथम कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये पहिले धणे भाजून घेऊया. ह्यामध्ये जिरं घालून घेऊया, बडीशोप घालूया, 2 चमचे बडीशोप आहे, 1.5 चमचा शहाजिरे, हे सगळं एकत्र भाजून आता हे काढून घेऊया. आता ह्यामध्ये मंद आचेवरच सगळं दालचिनी घालून घेऊया, जास्त भाजायचे नाही. काळी मिरी घालू याच्यातच, लवंग घालू, चक्री फूल, मसाला वेलची, जावेत्री, दगडफूल, हिरवी वेलची, तेजपान, हे सगळं परतून घ्यायचं. अगदी मंद आचेवर, जास्त फक्त गरम करायचं आहे, जास्त भाजून नाही घ्यायचं. म्हणजे एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे सगळ्या गरम मसाल्यांचा. आणि थोडंसं हे बाजूला करून खसखस 2 चमचे, मी सांगायला विसरले, खसखस घ्यायची 2 चमचे. बघा अशा प्रकारे हे 3 ते 4 मिनटं भाजून झालं. आता हे काढून घ्यायचं आहे. ती मिरची भाजून घेते, थोडीशी कडक होईपर्यंत भाजून घ्यायची व्यवस्थित. सुकी मिरची भाजायला थोडा वेळ लागतं, भाजून आणि मग ते एकत्र काढून घेते. बघा सुकी मिरची पण भाजून झाली आहे. तुम्ही सुकी मिरचीचं प्रमाण जास्तही घेऊ शकता, तुम्हाला तिखट हवं असेल तेवढं. आणि हा मसाला चिकन आणि मटणमध्ये जे वाटण घालतात सुक्या खोबऱ्याचं, ते न घालता हे वाटण घालायचं आहे. आणि फक्त लाल मसाला आणि हळद चिकनमध्ये लावायचे आहे, मटण चिकनमध्ये दुसरं काही न लावता हे वाटण घालायचं आहे. तर आता मी हे काढून घेते. हे पण बघा कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, हे डीप फ्राय करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी खोबरं भाजून घेते, फ्राय करून घेते. अशा प्रकारे जाळीमध्ये ठेवून असं खोबरं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे सगळं खोबरं भाजून घेते. बघा अशा प्रकारे खोबरं मी भाजून घेते, फ्राय करून घेते. जाळीमध्ये घेतल्यामुळे तेलही खराब होत नाही आणि त्या खोबऱ्यामध्ये तेलही राहत नाही, व्यवस्थित गाळून निघालं जातं. बघा अशा प्रकारे लालसर असं भाजून घेतलं. अशा प्रकारे मी आता सगळं भाजून घेते. अशा प्रकारे खोबरं मी फ्राय करून घेतलं, डीप फ्राय करून घेतलं. फक्त जाळीमध्ये फ्राय करताना व्यवस्थित, नाहीतर तेल उडतं, जरा व्यवस्थित सांभाळून करायचं. बघा मी आता लसूण फ्राय करते ह्यामध्येच सेम अशाच पद्धतीने, फक्त लसूण टाकताना व्यवस्थित आणि थोडं दूर राहून करा. अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे लसूणही फ्राय करून झाला. आता आलं फ्राय करून घेते सेम पद्धतीने, जसं लसूण फ्राय केला तशाच पद्धतीने. बघा आलं पण फ्राय करून घेते तशाच पद्धतीने.
आणि कांदाही असाच फ्राय करून घ्यायचा आहे, तो मी दाखवते. बघा आलं फ्राय करून घेतलं. आलं काही जास्त फ्राय करायचं नाही, मी फक्त तेलावर असे 2 मिनटं परतून घ्यायचं आहे जाळीमध्ये. आता बघा अशा प्रकारे कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये जाळीमध्येच टाकून घ्यायचं आहे, डीप फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. कांदा लालसर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. बघा अशा प्रकारे कांदा पण फ्राय झाला. अशा प्रकारे कांदा फ्राय केल्याने त्याचं तेल पूर्ण निघून जातं आणि काढायला पण कांदा व्यवस्थित पडतं. तेल पूर्ण दाबून असं प्रेस करून काढून घ्यायचं. बघा अशा प्रकारे कांदा फ्राय करून घेतला. आता मी हे सगळं मसाले आणि सगळं खोबरं, कांदा, लसूण, आलं सगळं मिक्स करून मिक्सरला वाटून घेते व्यवस्थित. बरं तर मंडळी, हा आपला मटण, चिकन, मिसळ सगळ्यांसाठी हा सिक्रेट मसाला रेडी आहे. ह्याच्यात सगळं आहे, खोबरं, कांदा, लसूण, सगळे मसाले आहेत, सुकी मिरची आहे. तर हा मसाला फक्त 2 ते 3 चमचे 1 किलो मटण किंवा 1 किलो चिकनला 2-3 ते 4 चमचे टाकलं तर ग्रेव्ही व्यवस्थित होते. पुन्हा त्याच्यात खोबरं वगैरे ॲड करायची, कांदा लसूण ॲड करायची. कांदा घालू शकता तुम्ही, कांदा, लाल तिखट आणि हळद या 2 गोष्टी घातल्यानंतर दुसरं काही घालायची गरम मसाले गरज नाही. हाच फक्त मसाला वापरू शकता आणि हा मसाला 1 वर्षासाठी फ्रीजमध्ये करून तयार ठेवू शकता. आता मीही बनवला तसंच वर्षभरासाठी, तर तुम्हीही बनवा अशा प्रकारे. आणि हा मसाला कसा झाला तुम्हाला सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये माझं सगळी रेसिपी आहे, ती तुम्ही नक्की बघा. आणि माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हा मसाला पाणी न घालता बनवायचा आहे आणि तुम्हाला मीठ घालायचं असेल तर मीठही घालू शकता, पण मी काही वापरलं नाही मीठ.